नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या किसान सन्मान योजनेचा लाभ मतदारसंघातील दोन लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना झाला असून या योजनेचे सुमारे छप्पन्न कोटी सत्तेचाळीस लाख रुपयांचे अनुदान बँक खात्यात वर्ग झालंय. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी सुरू केलेल्या योजना महत्त्वपूर्ण असल्याचं प्रतिपादन महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. दहा वर्षाच्या काळात कृषी क्षेत्राला आत्मनिर्भर बनवण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून झालं आहे. कृषी क्षेत्रासाठी घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचा लाभ शेतकऱ्यांना होत आहे. किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये देण्याचा निर्णय झालाय. मागील पाच वर्षे ही योजना अखंडित सुरू आहे. जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार तीनशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना छप्पन्न कोटी सत्तेचाळीस लाख चार हजार रुपयांचं अनुदान मिळालं असल्याचं खासदार विखे पाटील यांनी सांगितलंय. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.